रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपल्या बिजली गावांच्या आश्रमापासून साधारण आपण 3 किलोमीटर चालत आलोय. 3 किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला सूरगस हे गाव लागलंय आणि आश्रम थोडंसं पुढं आहे. अशा पद्धतीचं गाव आहे बघा, अशी घरं आहेत या ठिकाणी. आणि जर या ठिकाणचं वातावरण म्हणसाल तर खूप असं निसर्गरम्य अप्रतिम वातावरण आहे. बांबूचे बेट जास्त आहे तिथं आणि शेती पण आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या पाठीमागच्या डांबरीने साधारण आपण 500 मीटर आलो असेल. या गावामध्ये पुढं आल्यानंतर बघा या ठिकाणी ही अशी घरं लागलेली आहेत आणि डाव्या बाजूला हा डांबरी जातोय आणि इथं एक बोर्ड लागलेला आहे छोटासा, त्या घराला चिकटून नर्मदा परिक्रमा मार्ग. तर या मार्गाने आपल्याला पुन्हा पगदंडीने खाली जायचं आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अशा प्रकारचा हा पगदंडी मार्ग आहे. सूरगस गावातून आपण पुढं आल्यानंतर जो उजवीकडे टर्न घेतला त्या टर्न नंतर हा पगदंडी मार्ग आपल्याला लागतोय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपण डांबरी जो डावीकडे चालला होता तिकडे न जाता आपण उजवीकडे आलो पगदंडी मार्गाने. तर हा मार्ग तर बरोबर आहे, पण त्या डांबरीपाशी कुठेतरी आश्रम होता सूरगस ह्या गावातला. आता तो आश्रम आपल्याला पुन्हा काय भेटणार नाही, आश्रम बघायला नाही मिळणार आपल्याला. काही हरकत नाही. नर्मदा मायाची इच्छा आहे की आपण पुढं पिंपळखुटा हे गाव लागणार आहे, त्या गावातील आश्रमापर्यंत जावं. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. जसं आपल्याला ओढ लागलेली आहे नर्मदा मैयाला भेटायची, तशी नर्मदा मैयाला पण ओढ लागलेली आहे की आपले भक्त कधी आपल्याला येऊन भेटतील. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. किती सुंदर वातावरण आहे बघा. दोन्ही साईडने बांबूची झाडं आहेत, त्याच्या पलीकडे शेती आणि घरं आहे आणि मध्ये आपली पाऊलवाट आहे, मोठी पाऊलवाट आहे, गाड्या जाऊ शकतात या ठिकाणून, ट्रॅक्टर वगैरे. अशा प्रकारचा मार्ग आहे बघा हा. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. कितीही वेळ या मार्गाने चाललो तरी कंटाळा येणार नाही. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या पगदंडीने चालत चालत आपण पुढे आलोय आणि या ठिकाणी बघा दोन रस्ते लागलेत, एक उजव्या बाजूला एक डाव्या बाजूला. पक्की अशी खूण नाहीये, पण या ठिकाणी एक कापड बांधलेलं आहे आणि पुढं प्लास्टिकची पिशवी वगैरे झाडाला बांधलेली दिसतीये. तर हाच मार्ग असेल, हाच मार्ग आहे बघा. याच्यावरती खूण केलेली आहे पण आपल्याला दिसली नाही ती.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पुढे आल्यानंतर असा नाला लागलाय. या नाल्याच्या शेजारून पाऊल वाट आहे, पण कोणती खूण अशी दिसत नाही आपल्याला. तर बघूयात, या पाऊल वाटेने जाऊ आपण. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. बरोबर आहे आपला मार्ग. इथं खून केलेली आहे, पण ती आता पुसट झालेली आहे. तर आपल्याला या पाऊल वाटेने जायचंय. हा लागलेला नाला आपल्याला पलीकडे ओलांडून जायचंय, कारण पाऊलवाट इथं संपलेली आहे आणि याच्या पलीकडे पाऊलवाट दिसते आपल्याला. नाला ओलांडून आल्यावर अशा प्रकारची पाऊलवाट आहे. अजून पक्की अशी खूण आपल्याला सापडलेली नाही कुठली, पण हाच मार्ग असू शकतो. पुन्हा दोन रस्ते लागलेत बघा, इकडे एक पाऊलवाट आहे आणि इकडे एक पाऊलवाट आहे. समोर काहीतरी लिहिलेलं दिसतंय आपल्याला, बाण आहे त्या ठिकाणी. बघूयात त्या बाणापर्यंत जाऊन आपण, म्हणजे पुन्हा हा नाला आपल्याला पलीकडे पार करून जावं लागेल. या खांबावरती बाण केलेला आहे बघा, मा नर्मदे हर. आता याच्यावरती खरं तर बाण पण दिसत नाही व्यवस्थित, पण त्या पलीकडल्या मार्गात तर कोणतीच खूण दिसत नाही आपल्याला. याचा अर्थ आपला हाच मार्ग असेल. जाऊयात आपण. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपला मार्ग बरोबर आहे, कारण या ठिकाणी पहिली खूण आपल्याला दगडावर सापडलेली आहे बघा, इथं बाण एक. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अशा प्रकारे आपल्याला थोडासा अंदाज लावत जावं लागतं. परत दोन रस्ते आहेत पुढं, डावीकडं आणि उजवीकडं. आता जायचंय कुठं? हा तर रस्ता दिसत नाहीये, हा खाली उतरत आलेला रोड दिसतोय आणि हा या ठिकाणी प्रॉपर पगदंडी मार्ग दिसतोय. तर आपण या मार्गाने जाऊयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपला मार्ग बरोबर वाटतोय, कारण या ठिकाणी पुढं परिक्रमावासी विश्रांती करत थांबलेले आहेत आणि काही परिक्रमावासी पुढं चालता येते. याचा अर्थ आपला हा मार्ग बरोबर आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. असा मार्ग आहे हा. आता आपल्याला पक्क्या खुणा सापडल्यात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या नाल्यातून परत आपल्याला पलीकडे नाला क्रॉस करून जायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. तर या नाल्यापाशी परत दोन रस्ते दिसतात, एक सरळ आणि एक या बाजूचा. तर आपण डाव्या रस्त्याने जाऊयात, कारण पुढं परिक्रमावासी काही गेलेले दिसतात आपल्याला आणि जो उजव्या बाजूचा रस्ता आहे तो संपून परत गोल फिरून समोर येतोय, त्याच्यामुळं हा एकच रस्ता आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
आता इकडं डावीकडं रस्ता चाललाय, पण समोर एक पाटी लागलेली दिसते आपल्याला, तिथं ॲरो केलेला आहे, म्हणजे कदाचित तो रस्ता असेल. त्याच्यामुळे आपल्याला नाला एकदा ओलांडावा लागणारच आहे. बघा, या रस्त्याने नाला ओलांडून आलो आपण, तर पुन्हा पाऊलवाट लागलेली आहे आणि या ठिकाणी बांध केलेला आहे नर्मदा मार्ग म्हणून. तर या पाऊलवाटेने आपण चाललोय ते बरोबर आहे. आता समोरून आपल्याला ती पगदंडी पक्की सापडलेली आहे, तर त्या पगदंडीने आपल्याला आता म्हणजे हा पुन्हा एकदा आपल्याला नाला पलीकडे क्रॉस करावा लागणार आहे. म्हणजे हा एकच नाला आपल्याला जवळजवळ 3 ते 4 वेळा क्रॉस करावा लागलेला आहे आत्ताच्या आत्ता. बहुतेक हा नवीन मार्ग काढलेला असणार आहे आत्ताच. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. बघा, यापुढं समोर पगदंडी दिसते आपल्याला पक्की, पण अजून एकदा नाला ओलांडावा लागतो आपल्याला. म्हणजे नक्की आपला कोणत्या दिशेने प्रवास चाललाय बघा. पाणी गोल फिरून 3 वेळा आपल्याला आडवं लागलंय आणि तरी आपण त्या प्रवाहालाच ओलांडतोय. नर्मदे हर. चला, आता आपला हा रस्ता फायनल असेल. याचं कारण असं आहे की आपल्याला समोर एक बाण दिसलेला आहे या दगडावरती बघा आहे. तर हा बाण आपल्याला सांगतोय की आता आपण जे चाललोय ते बरोबर आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या पगदंडीने पुढे येत असताना बघा या ठिकाणी आपल्याला निसर्गाचं सौंदर्य कसं बघायला भेटतंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. नाला आहे, पण जे पाणी पडतंय ते अप्रतिम सुंदर असं दिसतंय बघा या ठिकाणी. नर्मदे हर. आपला प्रवास या रस्त्याने चालू आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला एक बोर्ड दिसलेला आहे, अन्नक्षेत्र हनुमानजी मंदिर पिंपळखुटा. पण हे हनुमान मंदिर कुठे आहे ते आपण शोधूयात आता. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या बोर्डच्या शेजारीच हनुमान मंदिराकडे जाण्याचा मार्ग लिहिलेला आहे, तर आपण त्या मार्गाने हनुमान मंदिराकडे जाऊयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. त्या पाठीमागच्या बाणापासून आपण आलो जिथं हनुमान मंदिराची दिशा दाखवली होती. आल्यानंतर या ठिकाणी बघा वरती टेकडीवरती मंदिर आहे असं वाटतंय आपल्याला. जाऊया तिथपर्यंत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. वरती आल्यानंतर अशा प्रकारचं एक घर दिसलंय आपल्याला.
टेकडी चढून आल्यानंतर ह्या घरातून वरती आलो की एक डांबरी लागतो. त्या डांबरीने डाव्या बाजूला गेलं की मोकस आहे आणि या ठिकाणी हनुमान मंदिर आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपण पोहोचलोय हनुमान मंदिरापाशी, जे अन्नक्षेत्र आहे त्या ठिकाणी. आतमध्ये जाऊन आपण आश्रम बघूयात आणि थोडा वेळ विश्रांती करूयात या ठिकाणी. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. इथून आतमध्ये आल्यानंतर असं या ठिकाणी आश्रम आहे छोटंसं, आणि या आश्रमामध्ये या ठिकाणी हनुमान मंदिर आहे. आपण हनुमानजींचं दर्शन घेऊयात. जय श्रीराम, जय बजरंगबली. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आश्रमामध्ये कोणीच आलेलं नाहीये, कारण कसे पगदंडीमुळं त्या पगदंडीने सरळ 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 रस्ता मोकसपर्यंत जातो. त्याच्यामुळे सगळेजण त्या मोकस आश्रमापर्यंत जाण्याचा प्रयत्न करत असतील. कारण हनुमान मंदिराकडे यायचं म्हटलं तर थोडीशी वाट आपल्याला बदलून यावी लागती. आपल्याला हनुमान मंदिर बघायचं होतं, त्याच्यामुळे आपण इथपर्यंत आलो. थोडा वेळ विश्रांती करूयात आणि मोकसकडे आपण मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पिंपळखुटा या ठिकाणी आपण मारुती मंदिरातील आश्रमामध्ये भोजन प्रसादी घेऊन विश्रांती करून या ठिकाणाहून आपण पुढे मार्गस्थ होत आहोत मोकस या ठिकाणासाठी. या ठिकाणी ज्यावेळेस आपण आलो त्यावेळेस कोणीच नव्हतं, मी एकटाच या ठिकाणी आलेलो होतो या मंदिरामध्ये. महाराजांना म्हटलं थोडा वेळ विश्रांती करून पुढे मार्गस्थ होतो. त्याच्यानंतर 3-4 जण आले. महाराजांनी 3-4 जणांसाठी आमच्या मस्तपैकी खिचडी बनवली. त्या खिचडीचा प्रसाद घेऊन थोडा वेळ विश्रांती करून या ठिकाणाहून पुढं निघालेलो आहे. काय झालंय आता, पाऊलवाटा आतल्या चालू झालेल्या आहेत. त्या पाऊलवाटा चालू झाल्यामुळं या आश्रमापर्यंत कोणी पोहोचत नाही, डायरेक्ट मोकसच्या आश्रमापर्यंत जातात. अशा पद्धतीचा डांबरी रस्ता आहे. पाऊलवाट कुठेतरी लागेलच, नाही लागली तर अजून 4 ते 5 किलोमीटर आपल्याला या डांबरीने प्रवास करायचा आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. 1 किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी पिंपळखुटा असं गाव लागलेलं आहे आणि या पिंपळखुटाच्या पुढे आपल्याला मोकसपर्यंत जायचं आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. इकडं आल्यानंतर एक उजव्या साईडला रस्ता जातोय वरती, त्या रस्त्याला जायचं नाही, जो आपला मेन रोड आहे त्या मेन रोडनेच जायचं आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अजूनही आपण शूलपाणीच्या जंगलात आहोत. गोरा कॉलनीपर्यंत गेल्यानंतर शूलपाणीचं जंगल संपणार आहे.
सुंदर असा परिसर आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पिंपळखुटावरून आपण पुढे आल्यानंतर हा एक सरळ रस्ता लागतोय आणि डाव्या बाजूला एक मोठा रस्ता गेलेला आहे. तर या डाव्या बाजूच्या रस्त्याने न जाता आपल्याला सरळ या मार्गाने जायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पिंपळखुटा गावाच्या चौकातून साधारण 1.5 किलोमीटर आल्यानंतर इथं बघा अशा प्रकारचा एक रस्ता लागतोय. एक उजव्या साईडला बारीक रस्ता गेलाय आणि आपला जो मोठा रस्ता आहे हा डाव्या साईडचा आहे. तर या रस्त्यानेच आपल्याला सरळ जायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पिंपळखुटावरून ह्या मार्गाने आल्यानंतर या ठिकाणी एक पगदंडीचा मार्ग लावलेला आहे. नर्मदे हर म्हणून बोर्ड आहे या ठिकाणी. तर इथून आपल्याला या पगदंडीने जायचं. रामकृष्ण हरी, नर्मदे. हा पगदंडीचा मार्ग बघा इथून चालू झाला आणि या खाली डांबरीवरती जाऊन संपला. म्हणजे साधारण 200 मीटरचा हा मार्ग आहे फक्त. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज सकाळी मोलगी सोडल्यापासून आपण घाट उतरत उतरतच खाली चाललोय. चढ आपल्याला खूप म्हणजे नाही म्हटलं तरी चालेल, कुठंच आपल्याला माथा लागला नाही. थोडाफार लागला असेल पण बाकी सगळा उतारा उतारानी उतारा उतारानी आपण उतरतोय खाली. काल असं वाटलं होतं की थंडी कमी लागली आपल्याला, कारण त्या ठिकाणी आपण खड्ड्यात आहोत म्हणून, पण असं नव्हतं, ते सुद्धा उंचावरती होतं. आता आपण चाललोय खाली खाली. या ठिकाणी बघा रस्ता सगळा खाली खाली चाललाय. तुम्हाला वरून दाखवलं होतं तर वरून पठारातून जंगल कसं दिसत होतं आणि आता आपण या ठिकाणी खड्ड्यात आलोय. तर या ठिकाणी आपण खाली खाली चाललोय, याचा अर्थ पुन्हा आपल्याला चढाईचा मार्ग लागणारच आहे थोडाफार का होईना, कदाचित उद्या किंवा परवामध्ये तो लागू शकतो आपल्याला. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. हनुमान मंदिर पिंपळखुटा या आश्रमापासून आपण साधारण 5-5.25 किलोमीटर चालत आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला मोकसमधला आश्रम दिसतंय. या ठिकाणी बघा समोर आहे ते मोकस या ठिकाणचा आश्रम आहे. बघूयात आश्रमापर्यंत जवळ जाऊन. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आजच्या 20व्या दिवसाचा पडाव आपण मोकस या ठिकाणी थांबवतोय. या ठिकाणी आपण आजच्या रात्रीच्या विश्रांतीसाठी आसन लावणार आहोत. पुन्हा भेटूयात उद्या पुढच्या पडावामध्ये. आजच्या पडावामध्ये आपण साधारण 19 किलोमीटरचा टप्पा पार केलेला आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.